अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण कोणतं करावं, खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो हा, दादा गुरुचरित्र पारायण मोठं करावं छोटं करावं, महिला माता भगिनी गुरुचरित्र पारायण कोणतं करावं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मी जी काही माहिती सांगत आहे ती गुरुचरित्राच्या पोथीमधलीच माहिती आहे, म्हणजे मनाचं मी असं काही सांगत नाहीये, पण जे खरं आहे तेच मी सांगणार आहे. मुळामध्ये मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. 5 दिवस बाकी आता, फक्त 5 दिवस विचार करा, निर्णय घ्या. गुरुचरित्र वाचन केल्याने आपलं आयुष्य बदलून जाईल. आणि गुरुचरित्र वाचन करणं हे म्हणजे सोन्याहून पिवळं, आयुष्याचं सोनं होईल आपलं. म्हणून अवश्य निर्णय घ्या. 5 दिवस बाकी आहे फक्त, 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर. आपल्या घरी, केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा औदुंबराच्या झाडाखाली गुरुचरित्र पारायण अवश्य करा. कोणतं पारायण करायचं? महिला माता भगिनी असेल, पहिले गुरुचरित्र माता भगिनी महिलांना साठी गुरुचरित्र पारायण अलाउड नव्हतं, अजून पण नाहीये, नाही अलाउड. पण कोणतं पारायण करू शकता ते? ते दिंडोरी प्रणितचं गुरुचरित्र पारायण करू शकता. महिलांसाठी का बरं अलाउड नाहीये ते पण कारण सांगतो, कारण खूप जण म्हणतात महिलांनी कोण गुरुचरित्र वाचायचं नाही, त्याचं कारण आहे आपल्या पूर्वजांनी काहीतरी नियम लावून ठेवलेले आहे. कसं असतं, मूळ गुरुचरित्र आहे, त्या मूळ गुरुचरित्र वाचन करायला कमीत कमी 4 घंटे लागतात. मोठं गुरुचरित्र आहे, त्याचे नियम सगळे पाळून सवयामध्ये पाळायचं, जीन्स पॅन्टवर टी शर्टवर गुरुचरित्र वाचायचं नाही, त्यापेक्षा वाचू नका. तर मूळ गुरुचरित्र होतं, महिलांनी का बरं नाही वाचायचं ते मी सांगतो. मूळ गुरुचरित्र होतं ते मोठं गुरुचरित्र होतं. मागच्या काळामध्ये, पूर्वीच्या काळी लोकांना ते गुरुचरित्र वाचन करायचे तर ते सगळे नियम फॉलो करून करायचे. तर मग ते करताना आता हे नियम 4-4 घंटे 5-5 घंटे माता भगिनीला बसणं शक्य नाही. बसणं शक्य आहे का माता भगिनीला एका ठिकाणी? कोणतीही सेवेकरी ताई असेल, कोणतीही ताई असेल, त्यांचं मन स्थिर व्हायला पाहिजे. पुरुषांचं मन स्थिर नाही होत 4-4 घंटे, 5 मिनिटं मन स्थिर राहत नाही, तर माता भगिनीचं काय? म्हणून मग त्यांच्यासाठी पूर्वजांनी एक सांगितलं की गुरुचरित्र नाही वाचायचं, कारण की मोठं गुरुचरित्र वाचायला 4 घंटे लागतात कमीत कमी. मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, नुसते बोट नाही फिरवायचे, नुसते बोट फिरून गुरुचरित्र नाही वाचायचं, मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं. 4 घंटे लागत होते. मग ते गुरुचरित्र महिला भगिनी वाचणं शक्य आहे का? नाही, शक्य नाही.
आणि मग शक्य नाही. आणि कसं होतं त्याच्यामध्ये गुरुचरित्रामध्ये खूप ताकद आहे. खूप जण आता मी काही काही लेख वाचले ते म्हणते की महिलांनी गुरुचरित्र वाचलं तर मग त्यांच्या गर्भाशयाला प्रॉब्लेम होतो, याचा प्रॉब्लेम होतो. प्रॉब्लेम कशामुळे होतो माहिती का? तुम्ही माता भगिनी 4 घंटे बसणं शक्य नाही एका ठिकाणी, एक मांडी 4 घंटे बसणं शक्य नाहीये. म्हणून माता भगिनीसाठी नामस्मरण असेल ह्या गोष्टी पूर्वी होत्या. मग नंतर दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आलं. त्याच्यामध्ये काय झालं, दिंडोरी प्रणित गुरुचरित्रामध्ये त्यांनी काय सांगितलं की गुरुचरित्र माता भगिनी वाचू शकता, वाचू शकता. त्याच्यामधले जे अध्याय आहे ते कमी आहे. अध्याय जेवढे अध्याय मोठ्या गुरुचरित्रामध्ये आहे त्यापेक्षा दिंडोरी प्रणित गुरुचरित्रामध्ये अध्याय कमी आहे. म्हणून माता भगिनी गुरुचरित्र ते वाचता, त्यांना वाचल्याने काही त्रास नाही होत, कारण की मुळामध्ये ते गुरुचरित्रच त्याचे जे अध्याय आहे ते कमी आहे. तुम्ही बघा वाटलंच अध्याय कमी येते. मग ते महिलांना जर करायचे असेल आता तर तुम्ही दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे ते वाचू शकता. मूळ गुरुचरित्र, मोठं गुरुचरित्र तुम्ही वाचू नका. पहिले समजून घ्या त्याच्यातलं भावार्थ काय आहे. ते 3-3 घंटे, 4-4 घंटे, 5-5 घंटे लागतात. मला स्वतःला 5 घंटे लागतात एका दिवसाला. असं 7 दिवसाचं गुरुचरित्र आहे ते 5 घंटे लागतात. त्याच्यामध्ये मोठ्या गुरुचरित्रामध्ये पूर्ण डीप माहिती आहे, डीप पूर्ण सखोल माहिती मोठ्या गुरुचरित्रामध्ये. आणि तुम्ही दिंडोरी प्रणितचं गुरुचरित्र घेतलं ते शॉर्ट मध्ये आहे, शॉर्ट मध्ये तुम्ही आता पण बघा पोथीची साईज बघा किती छोटी असते त्याची, आणि मोठी गुरुचरित्र मोठं आहे. म्हणून जे माता भगिनीला त्यांना करायचं असेल गुरुचरित्र त्यांनी दिंडोरी प्रणितचं गुरुचरित्र आहे ते वाचा, काही प्रॉब्लेम नाही. आणि जे सेवेकरी पुरुष सेवेकरी करणार आहेत त्यांनी ते दिंडोरी प्रणित पण वाचू शकता किंवा मोठं गुरुचरित्र वाचायचं असेल ते पण वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता मोठं गुरुचरित्र वाचणार, आता गुरुचरित्र वाचनामध्ये सरळ साधे सोपे नियम सांगतो. महिला भगिनी करणार असेल तर रोज वेगवेगळ्या साड्या त्याप्रमाणे करायच्या किंवा रोज साडी आपण धुवू शकता. हिंदू संस्कृतीनुसार जो आपला वस्त्र आहे तेवढं हे करायचे, अवेअर करायचे, घालायचे, बस. तुम्ही घरी करा, मठामध्ये करा, कुठेही करा, केंद्रामध्ये करा, कुठेही करा, काही प्रॉब्लेम नाही, पण गुरुचरित्र करा. आता पूर्वीच्या काळी का बरं नाही म्हणायचे, कारण की 4-4 5-5 घंटे महिला भगिनी नाही बसू शकत. आणि आजकाल पण महिला माता भगिनी जॉब करता, बिझनेस करता, म्हणून त्याच्यामुळे नाही जमत. म्हणून मग तुम्ही दिंडोरी प्रणित वाचू शकता, त्याला काय 1-1.5 तास लागतो. फास्ट वाचणारे असेल तर 1 तासात संपून जाते ते. पण फास्ट वाचून कुठे जायचं नाही आपल्याला. गुरुचरित्र वाचताना नुसते बोट नाही फिरवायचे. एक जण माईकवर बोलतोय, एक जण माईकवर गुरुचरित्र म्हणतोय आणि तुम्ही नुसते बोट फिरवताय आणि एकमेकाशी गप्पा मारताय, असं करू नका.
असं करू नका. स्वतः गुरुचरित्र वाचा, स्वतःला त्रास होऊ द्या. आता हे झालं मोठं गुरुचरित्र कोणी वाचायचं, पुरुषांनीच मोठं गुरुचरित्र वाचा, त्याचं सवळं घालूनच करा. खूप जण जीन्सची पॅन्ट, टी शर्ट, बनेलवर गुरुचरित्र वाचू नका, नका वाचू, त्याचं पावित्र्य राखा. सवळं असेल सवळं घाला प्रॉपर, बनेल नाही चालत, अंडरपॅन्ट नाही चालत, ते न घालता तुम्ही सवळं घालून गुरुचरित्र वाचायचं असतं. नान्यता गुरुचरित्र वाचूच नका. आता ज्यांना हे सगळे नियम फॉलो नाही होत त्यांनी काय करायचं, मग संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचं. संक्षिप्त गुरुचरित्र 7 अध्याय गुरुचरित्र आहे संक्षिप्त गुरुचरित्र. ते गुरुचरित्र ज्यांना ऑफिसच्या कामामुळं याच्यामुळं त्याच्यामुळे नाही जमत त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. पण त्याचे पण नियम आहे की जेवण करून खाऊन पिऊन गुरुचरित्र वाचायचं नाही, ते कोणतंही असो. गुरुचरित्र मुख्यत्वे करून सकाळी वाचायचं, पहाटे 4 वाजता 5 वाजता. दिवस जसं जसं वर चढतो 8-9 वाजता तसं तसं तुम्हाला आळस निर्माण होतो, म्हणून गुरुचरित्र हे कधीही सकाळी वाचलं पाहिजे. तर गुरुचरित्र वाचताना महिला भगिनींना वाचायचं असेल तुम्हाला, तुम्ही दिंडोरी प्रणीतचं गुरुचरित्र आहे ते आणा आणि बिंदास वाचा. तर आमच्या इथं भरपूर महिला सेवेकरी वाचतात भरपूर, आणि कोणाला काही झालेलं नाहीये, उलट चांगलं झालं. पण नियम पाळून करा, नियम पाळून केलं सगळं चांगलं होतं. दुसरी गोष्ट, ज्यांना मोठं गुरुचरित्र वाचायचं आहे पुरुषांनीच मोठं गुरुचरित्र वाचा, पण त्यांनी सवळं घालून गुरुचरित्र वाचावं. तुम्ही जर पथ्य नियम पाळून केलं तर व्यवस्थित वाचन होईल. तिसरी गोष्ट, आता ज्यांना जॉबमुळं याच्यामुळं जर करायला नाही जमलं त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता, 7 अध्याय. पण ते गुरुचरित्र वाचन करताना तुम्ही जेवण करून ह्या करून वाचायचं नाही, ते पण सकाळीच वाचा. 7 अध्याय आहे, त्याच्यामध्ये पण तुमचं मन शांत राहील. म्हणून खूप जण मला कमेंट करत होते, दादा कोणतं गुरुचरित्र वाचायचं, म्हणून आता उघडा डोळे बघा नीट, लक्ष देऊन लक्ष देऊन हे करा की महिलांनी दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र वाचा, मोठं गुरुचरित्र वाचू नका. ज्यांना कोणतंच गुरुचरित्र वाचायचं नाही त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र वाचा आणि सगळे नियम फॉलो करून आपण गुरुचरित्र वाचू शकता. मनामध्ये किंतु परंतु आणू नका, मन स्थिर ठेवा. आता खूप जण म्हणणार दादा आमच्याकडे मग दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र नाही भेटत, मग काय करायचं? तुमच्याकडं मोठं गुरुचरित्र असेल त्याचा भावार्थ वाचू शकता. भावार्थ तुमच्याकडे कोणतंही आता सद्गुरुचरित्र गुरुचरित्र एकच आहे, तुमच्याकडे गुरुचरित्र असेल ना त्याचा भावार्थ असतो पहा मराठीमध्ये, मराठीमध्ये भावार्थ आहे ना, मराठी भावार्थ तुम्ही वाचू शकता. महिला भगिनी मराठी भावार्थ वाचू शकता, मराठी वाचायला काही प्रॉब्लेम नाही, त्याला साधं आहे. मराठी भावार्थ वाचा, तुमच्याकडे कोणताही गुरुचरित्र असू द्या, ते मराठी भावार्थ तुम्ही वाचू शकता.
काही प्रॉब्लेम नाही. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका, जास्त नियमाचा मनामध्ये ताण घेऊ नका. पण जे नियम आहे, नियम कोणते? आपल्या हात जे महिला भगिनी वाचन करणार तेव्हा हातामध्ये बांगड्या असेल, कुंकू असेल, टिकली न लावता कुंकू असेल, आपली रोजची साडी वेगळी असेल, ह्याप्रमाणे करायचं. ब्रह्मचार्याचे नियम पाळायचे. चटेवर खाली झोपा किंवा आता चटेवर नाही जमलं तर तुम्ही फोमच्या गादी असेल त्याच्यावर झोपू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पुरुष सेवेकरी असेल त्यांनी ब्रह्मचार्याचं पालन करायचं 7 दिवस 8 दिवस. परत दुसरी गोष्ट, बाहेरचं 7 दिवस कोणाच्या घरचं खायचं नाही, कांदा लसूण या गोष्टी नाही खायच्या. परत आपण जेव्हा गुरुचरित्र वाचतो तेव्हा मन शांत ठेवून गुरुचरित्र वाचन करावं. गुरुचरित्र वाचन करताना जीन्सची पॅन्ट, टी शर्ट, शर्ट बनेल याच्यावर गुरुचरित्र वाचू नका. ते कोणतेही असो, कोणतेही असो, हा ते दिंडोरी प्रणितचं असो, ते साधं असो, कोणतेही असो, बनेलवर याच्यावर करू नका. सवळ्यामध्ये गुरुचरित्र वाचा तर त्याचं फळ भेटतं. नुसतं वाचायचं म्हणून वाचू नका. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे. म्हणून समजून घ्या, 3 गुरुचरित्र मी तुमच्या समोर जे ठेवलेले आहे. महिला माता भगिनींनी दिंडोरी प्रणितचं गुरुचरित्र वाचा. जे सेवेकरी पुरुष सेवेकरी असेल, ज्यांची इच्छा असेल 3 घंटे 4 घंटे रोजची बसण्याची इच्छा असेल तर त्यांनी मोठं गुरुचरित्र वाचा, नाही तर त्यांनी पण दिंडोरी प्रणित वाचू शकता. पण आयुष्यामध्ये मोठं गुरुचरित्र वाचून बघा, दोघांमध्ये फरक आहे, खूप फरक आहे. मी पण जेव्हा वाचलं होतं, मी पहिले दिंडोरी प्रणित वाचायचो, पण मला गाणगापूरमध्ये एक दादा होते, ते मला भेटले. ते म्हणे, अरे तुम्ही सेवा करता महाराजांची, बरोबर आहे, पण तुम्ही महाराजांची माहिती अजून सखोल माहिती खूप आहे म्हणे भैया. म्हटलं कसं काय, कशामध्ये? ते म्हणे तुम्ही कोणतं गुरुचरित्र वाचता? मी म्हटलं दिंडोरी प्रणित. ते म्हणे माझ्याकडे एक मोठं गुरुचरित्र आहे, ते तुम्हाला देतो, त्याचं तुम्ही पारायण करावं. मग मी त्यांना म्हटलं पैसे घ्या दादा. ते म्हणे, नाही पैसे नाही म्हणे, तुम्ही वाचा म्हणे एकदा. म्हटलं ठीक आहे. मग मी पुढच्या सप्त्याच्या वेळेस, स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस मी काय केलं, दिंडोरी प्रणित गुरुचरित्र नाही वाचलं. मी काय केलं, मोठं गुरुचरित्र आहे ते वाचलं. ते वाचताना त्याच्यामध्ये एवढी सखोल माहिती होती, सखोल सखोल माहिती. मला पहिल्या दिवशी 4 घंटे लागले, दुसऱ्या दिवशी 4.5 घंटे लागले, तिसऱ्या दिवशी 3.5, 4 घंटे, 4 घंटे, प्रत्येक दिवशी 4-4 घंटे लागते. आणि जर दिंडोरी प्रणितचं मी गुरुचरित्र जर वाचत असलो तर मला 1.5 घंटा लागतो फक्त, 1 घंटा 1.5 घंटा खूप झाला, कारण की रोज वाचायची सवय आहे ना. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, सखोल माहिती घ्यायची असेल तर आयुष्यात एकदा तरी मोठं गुरुचरित्र वाचा. पण महिला भगिनींनी तुम्ही दिंडोरी प्रणितच वाचा. दिंडोरी प्रणितचं नाही जमत संक्षिप्त गुरुचरित्र वाचा. ते पण नाही जमत तर तुम्ही नामस्मरण करा. साधं सोपं नियम. खूप जण जॉब करता, हे करता, ते करता असेल तर नामस्मरण जास्त करा. नामस्मरणाला पण खूप महत्व आहे.
म्हणून कन्फ्युजन होऊ नका, तुम्ही स्वतः कन्फ्युज होऊ नका. आणि जर नाही अवेलेबल होत असेल दिंडोरी प्रणित तुमच्याकडे तर काय करायचं, तुमच्याकडे जे गुरुचरित्र असेल कोणतंही मार्केटमध्ये त्याचं मराठी भावार्थ वाचा. मराठी भावार्थ वाचलेला चालतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही. नियम सेम, मराठी भावार्थ वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका. 5 दिवस राहिले आता, लवकरात लवकर गुरुचरित्राची पोथी अवेलेबल करून घ्या. गुरुचरित्राची पोथी घरी आणा, पूजन करा, त्याचं यथार्थ छानप्रमाणे पूजन करायचं, एका पाटावर ठेवायचं आणि गुरुचरित्राचं वाचन अवश्य करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.